मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीनं मंडणगड तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. मंडणगड तालुक्यातील आंबडवे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेली 7 वर्ष चालू आहे. तालुक्याला चांगल्या प्रतीचा रस्ता मिळणार म्हणून सर्वसामान्य जनता व शेतकरी वर्ग अतिशय आशेने गेली कित्येक वर्ष कामाकडे पाहत आहे. परंतु रहदारीच्या रस्त्याची नादुरुस्ती नाईलाजास्तव सहन करत आहे. गेली 7 वर्षे येथील जनता राष्ट्रीय हायवे अधिकारी व ठेकेदारांना सहकार्य करीत आहे. मात्र याचा विपरीत व जीवघेणा परिणाम असा की मंडणगड येथील तुळशी घाटातील संपूर्ण रस्त्याचं नैसर्गिक परिस्थितीचा अभ्यास न करता चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामुळे पावसाच्या सुरुवातीपासूनच नेहमीप्रमाणे दरड कोसळणे, रस्ता खचणे, रस्त्यावरती पाणी वाहणे यासारखे प्रकार वारंवार घडत असून सद्यस्थितीला याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे असं दिसत आहे. गौरी गणपती सणासाठी मुंबई पुणेकडून येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांची रहदारी चालू होणार आहे. तरी सणासाठी येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांना अडथळा निर्माण होणार नाही. तसेच वरील घडत असलेल्या परिस्थितीची पाहणी करून संबंधित हायवे अधिकारी व ठेकेदार यांना सूचना देऊन रस्त्यावरती वाहत असलेले पाणी, रस्त्याला पडलेले खड्डे, चिखल तसेच खचत असलेला रस्ता ही कामे दिनांक 10 ऑगस्टच्या आतमध्ये पूर्ण करण्यात यावी व रस्त्याचं पुढील काम लवकरात लवकर सुरू करावे, अन्यथा 15 ऑगस्ट 2024 रोजी तहसीलदार कार्यालय मंडणगड येथे आमरण उपोषण करू असा इशारा मंडणगड तहसीलदारांना मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद प्रकाश येवले तसेच सचिव रोशन रामचंद्र राजविलकर यांनी दिलेला आहे.
गेले 7 वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे आणि या कामामध्ये बराचसा अडथळा निर्माण झालेला आहे. गेले अनेक वर्ष इथला शेतकरी वर्ग, इथले जनता या रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत की जेणेकरून या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारचं होईल आणि आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. परंतु अद्याप इथल्या शेतकरी वर्गाला आणि सामान्य जनतेला या नॅशनल हायवे अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांनी अंधारात ठेवून या रस्त्याचं काम केलेलं आहे. जो आपण रस्ता पाहत आहात हा रस्ता पूर्णपणे दरडी कोसळलेल्या आहेत, रस्ता फाटलेला आहे आणि मोठी मोठी झाडं या रस्त्यावरती पडतायत आणि हे रस्त्यावरून 24 तास पाणी वाहत चाललेलं आहे. निसर्गाचा कोणत्याही प्रकारचा अंदाज न घेता या कॉन्ट्रॅक्टराने आणि संबंधित अधिकाऱ्याने हे जे काम केलेलं आहे हे गलिच्छ दर्जाचं काम आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने येत्या 15 ऑगस्टला अमरण उपोषण आम्ही तहसील कार्यालयासमोर करणार आहोत. याचं निवेदन आम्ही मंडणगड तहसील कार्यालय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. तसंच संबंधित पोलीस निरीक्षक यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे.